ீவீா பவனோயே குருராமச்சந்திரா மகா கத கதா சிஜே ராஜேஸ்வரிசி त्यांच्या गृप आशीर्वाद विस्तार बाबाजी सद्गृत असतो का बसलेले सर्व श्रोते मंडळी साधुसंताना सुरुवात करते अनुसंधान मागच्या ठिकाणी आपण ऐकलं राजे सर्व आपल्या गावाकडे का निघून गेलेले आहेत तिकड प्रभु रामचंद्र आपल्या भावाचित अयोध्येचं राज्य करत आहे करुण यास्तवना संतोषन देऊनी क्षमिंगीन दोघे सुख संपन्न केलेल्या प्रभू रामचंद्र झाले त्या उपरी जनके सहित सुखेवर स्फोर्तात इच्छा वन वाटिकेत सीता युक्त क्रीडा करणे असे असणारे प्रभू रामचंद्र आनंदाने आपला संसार करत असताना एक असणार प्रभू रामचंद्र सीता वाटलं जरा असणार अशोक मनात फेर फटका तरी बागेल वर्तमान रा, राज, राजी वने रघुनंदन काय करावया मी आहो सीता सीतमावली आणि रामचंद्र अशोक वनामध्ये अशोक वाटिकेमध्ये असणार फिरायला काय अशोक वाटिक काय काय वर्णन करावं मी ही नाही ती नाही माझ्या वर्णन करतायत नाही अत्यंत सुंदर किडा करावया वाटिके जाण सेवका सहित रघुनंदावना सुंदर असणार ते ते अशोक वन ते बघितलं तिथं असणारे भरपूर रामचंद्र सीतामावी सहित आपले अनेक दास दासी घेतलेले आहेत तिथं विहार फिरायसाठी गेलेले आहे वणी वृक्ष जाती नाना परी अनुपम असती तिथू क्या सांगता विचार प्रतीक झाडांचं वर्णन करायचं म्हणलं तर कथा वाढील सहा ते पूर्ण व्हायचं नाही तरी सांगो सकाळी का जे श्रोतया संतोष होत आणि पुणारा असाले ग्रंथ असेल रघुनाथ गुणांनी असले प्रभू रामचंद्राच्या गुणांनी पुढचा ग्रंथ ही चालत आहे त्याच्यासाठी श्रोत्यांना जर बरं वाटलं काहीतरी दोनच्या झाडाची नाव सांगितले म्हणून तर आनंद वाटलं म्हणून तेवढी दोनच्या झाडाची नाव ऐका

झाड आहेत म्हणजे पनसची झाड आहे ती म्हणजे असणार अंगरचं झाड आहेत म्हणजे पारी जाते काय भरपूर उंच उंच झाड आहेत म्हणजे वाचा पारी जातात गमगमित भ्रमर येथे ते सुख सुवास घेत अर्जुन सादडे अनगणित सप्तपर वृक्ष संख्या सात पर्णाची झाड आहेत सप्तपर्णी झाड म्हणजे असणारे आता पाच पर्णीची ती बघा बघा कुठं आपल्याला दिसते सात पर्णीची सुद्धा सात पानं हे काढायत पाच पानाची पण आहे अशी भरी मोठी असणारी बरी जाते का झाडाचा वास पाहिल्यावर तर भुंगे तिथं रुंजी घ्यातील अशा प्रकारचे हजारो झाड

जाणारे उमराची झाड होती म्हणजे असणार एवढं तुझं पिंपळ होत म्हणजे असणारे लिंबाची होती नारी केळी होती नारंगी मोसमी वाचा हो करवंदी राय आवळी चौरे बोरे टेमरे गाय फळी लगळी लिंबोरे नानावळी अत्यंत सुवासिकाशी असणारे अनेक प्रकारची असणारी झाड होती म्हणजे त्या झाडाची नाव होती म्हणजे असणारे भोकरी होती म्हणजे असणारे कादंबी होती म्हणजे असणारे पोर होते अमृत वृक्ष अतिघन दाटा वरी पक्षी बैसले थाट हंस कोकळा पाठल श्री राम पाठ असे राम नामे अनेक झाडावर असणारे पक्षी पक्षी बसले हंस बसले होते सुख सारण बसले होते आमचं नाच स्मरण करत होते आता सांगो पुष्प याती मालती मोगरे शेवंती जाईजुई परिमाय घोमती सी आता फुलांची झाड सांगा जाई जुई शेवंती पाठी कारांची पोखरणी माझी भरले हे पाणी त्याच्या पायऱ्यांवर थाई थाई जणी त्याच्यात प्रकारे असणाऱ्या पोखरणी मध्यामध्ये असणार थोड्या थोड्या अंतरावर मध्ये असणाऱ्या त्याच्यात पाणी भरलं होतं असणारे

पुत्रमुग्ध होऊन देवान निसरून गेले इकडे रवी असता मानी जाता पुष्पे जाती मिळवणी माझी भ्रमान गुंतवणी मेला मरती मूर्खत्वे मग काही काही लोक बघायची दिवस मावळ्यावर कमळाचं फूल मिटलं होतं त्याच्यावर भुंगा बसलेला त्याच्यातच आतमध्ये भुंगा बघायला बसायचा आणि काय काय म्हणजे काय मग कळतच नाही का दिवस मावळाच्या उडून जायचं तर त्याच्यातच बसला मग गुंतून गुंतून मी आला या सरोवराचे तिरी हंस बार कुकोट नाना परी चक्रीवाके सहित नारी जळ क्रीडा करीता

जागोर जागे म्हणजे उंच उंच सोने हिरेने मालिक आणि मोडविले हुडे होते बसण्यासाठी आराम खुर्ची आपल्या भाषेत म्हणायचं असणार बैठकीची व्यवस्था केलेली होती पवन पुष्पे प्रतीन

मर्या दे, देवी अशोकाची झाड जिद्ध आहे ती म्हणून त्याला अशोक पण म्हणतात म्हणजे अशोकपणाच्या ठिकाणी शीत मावळी सहित फिरायला गेले येता श्री रघुनंदन म्हणून वनपाळी सजिले पूर्ण कुशासने व्याघ्रम बरे

इतर रस त्या पुढे रण येतात आनंद रस घेऊन ते उना डुलत आपलं तिथं प्रभुरामचंद्र बर काय रसा ते असणार ब्रह्म रस घे काळ तेने सांग आपला दिवाळी रस्सा ब्रह्म रस्वादा असणार अस्वाद प्रभुणांचंद्र आणि शोभनाच्या ठिकाणी साई इथं गृहपती अमृत प्राशन जेवी बैसती निघा तर तो रघपती ज्या आणि सही इतर इंद्रदेव आपल्या पत्नी समेत सच्ची समजा अमृत प्राशन करण्यासाठी म्हणजे तिथं त्या

स्वानंदरी एका ठिकाणी बसलेले आहे सहित तेही मध्ये घेऊन आले उन्मत पुढे गंधर्व येऊन गीत नृत्य श्रीराम सुत पैकरी झालेले असणार आपल्या मनाच्या ठिकाणी परभू रामचंद्र बघायला आता प्रभू रामचंद्र रस घेतला आता ज्याला जे आवडते ती रस घेतला काय मध्य मध्यळाचं मध्य मध्य म्हणजे दारू दारू केली गणगंधर्व बी आले परभूराम त्याच्या सुख वाटलं आनंद वाटला म्हणून नाचू लागले आणि रमत असता सुख संपन्न दहा सहस्र वर्षील कथा नवधार करता करता दहा हजार वर्ष परिपूर्ण झाल्यानंतर पुढक काय झाली उदरी गर्भाची शुक्रवर्ण ते देखून रघुनंदना तिवला संपन्न पाहिजे सीतामाव आणि प्रभू रामचंद्राचा सुखाचा संसार करता करता सीता गर्भवती झाल्या शरीरामध्ये पालन झाला प्रभू रामचंद्राने बघितला अतिशय आनंद झाला चिंता होती पुत्रक्रमाची गर्भवती श्री रघुपती जानकी झाला मग असणारे आपल्याला ते पुत्र व्हावायचं प्रभू रामचंद्राची इच्छा होती ती इच्छा असणारे प्रभू पर, रामचंद्राने कित्येक दिवसांनी असणारी परिपूर्ण व्हाय लागली मग असणार शास्त्र सांगते धर्मशास्त्र पतीने पत्नीला डोहा विचारावं आता ते परभू रामचंद्र करता काय का आणि सुंदर लाळ लाडवत मी तुम्ही कोणी घर निळ जाणार असणारे सुंदर दिसणारे त्याच्यात गर्भवती असणारी सीता मली प्रभू रामचंद्र काय म्हणतात चाल पाणी कुसे सीतेते काय आवडी आवडते ते ते मग गोरुचे असणारे धनुष्य हातात धारण करणारे प्रभू रामचंद्र म्हणाले ऐक प्रिय असणारी सीता मौली तुम्हाला काय काय आवडत आता हे लक्ष देऊ नाही का खबर का एवढंच आहे का आणि परत बाकीचा रामायला एवढ्या दोन सर्वाले आहे का देऊन देऊ का काय आवडतात का? तुला ते असणार असं प्रभू राम च म्हणतात सोनी म्हणे जनक जगता आहो मी स्वामी गुरुदो ध्वजा तुझ्या प्रसादे श्री रघुराजा सीता सीता हा स्वाद आणि हसून माऊली द्या आहो तुम्ही माझ्या तुमच्या सारखं मालक असल्यावर काय इच्छा शिल्लक आहे काही सुद्धा इच्छा शिल्लक नाही म्हणजे काही त्याच्यात बर तुमचे नी प्रसादे श्री रघुपती म्या भोगिली सर्व संपत्ती काही इच्छा माझ्या चित्ती मागावयाची प्रभू रामचंद्र तुमच्या कृपा आशीर्वाद आणि तुमच्या सारखं मालक होत म्हणून ह्या जगाच्या ठिकाणी कुठला उपभोग घ्यायचा राहिलं शिल्लकच शिल्लक जिंकत जायचं होतं तिकडं फिरून आणावं सगळं असणार व्यवस्थित माझं झालं माझी काय सुद्धा इच्छा राहिली नाही काही सुद्धा मागणं नाही जयाचे मंदिर किलारे जया घरी त्या नसे राजेंद्र ऐका प्रभू रामचंद्र मागा ज्याच्या घरी कल्पतरूचं रुचं झाड ज्याच्या घरी काम झेलो गायची खिल्लारायची ती म्हणजे मग त्याच्या घरी कुठल्या पदार्थाला कमी आहे का, का कमीच नाही मारत तुमच्या ना सरकार असणारा डोक्यावर असल्यावर काय मागू चिंतामणी जे कडे परिसरचे घरी लोळत पडे नरा कोण सांगडे काय मागायचे त्याच्या घरी त्याच्या घरी चिंतामणी दगड खळ म्हणून अंगणात पडलेले आहेत म्हणले एवढंच नाही त्याच्याकडे लोळतोय म्हणले आणि त्याच्या घरी काय कमी आहे त्या माणसाला काय मागावं म्हणून लागल्या पुण्यस्थानी भावेसी चा राजेंद्र पण असू द्या एक इच्छा आहे मनामध्ये डोळ आहे बरं का लक्षात ठेवा आणि जसं डोळ लागलेलं असतं ती खरं होत असत म्हणत असत माती खाल्लं आईनं माती खाल्ली शंभर टक्के माती खात सिस्टरन किती बी सांगू देशन करू दे किती हात बांधू द्या डॉक्टरनं ती माती खाणार म्हणजे खाणार खाती आईला ढोळं लागलेलं असतं त्याच्यामुळे असणार ढोळं लागलेलं खरं होत असतं म्हणून ढवळ चांगलं लागाव आता सीतामाळीला ढोवाळे लागलेला आहे आणि शितामावीन आपलं ढोळ बरोबर समोर मांडलेला आहे मला वाटतं मला वाटतं म्हणजे असणार वनाच्या ठिकाणी असणार रहावं आणि ते सुद्धा मनाच्या ठिकाणी राहत असताना पुण्य पावन पवित्र ठिकाणी राहावं वाटतं आणि ऋषी मंडळीच्या समवेत राहू वाटत असं सीताम आपलं ढवळ सांगितलं अभय जय गंगा तीर अश्रे मी राहिले ऋषीश्वर तयार फळ करून असणारे आपण जे काय गंगा नदीचं तीर आहे त्या दोन्ही बाजूला असणारे अनेक ऋषी मंडळी राहिलेले त्या ऋषी मंडळी बरोबर मला असणारा त्या वनामध्ये राहू वाटत आणि अनेक प्रकारचं असणार जे काय फळ आहेत मुळे त्याचा आहार करून निवांत राहावं असं वाटतं असं सीतामावणी म्हणतात थोडे दिवसावरी जी मुनी शेजारी याची मागणे श्री हरी कृपा दिवसावर थोडे दिवस राहू वाटत जास्त दिवस नाही थोडे दिवस त्यांच्या बरोबर असताना सहवासात राहावं असं मला वाटतं एवढीच माझी कृपा करून तुम्हाला विनंती आहे महाराज तेवढी माझी इच्छा पूर्ण करा सीतामावली म्हणतात कोणी जाणकेचे वचन कुनेशी पावला मनोरथ पूर्ण आत्मारा अशा प्रकारे सीतारामलीचं बोलणं बरोबर आमचं ऐकलं आणि पुढचं भविष्य आणणं बरोबर आमचं का तर सगळं वानर मंडळी देव देवता देव ंदानी वाटत होतं सारखी सेवा करणारे प्रभू रामचंद्राला आमच्यासारखं शिर वीरपराक्रमी लक्ष्मण सारखं भरतीसारखं वाटत होतं सारखं शिर वीरपराक्रमी कुणीच नाही पण प्रभू रामचंद्राला दाखवायचं तिथं आणि अहंकार तिथं अवश्य हे अपमान गर्व अभिमान जेव्हा समोर चालत नाही हे प्रभू रामचंद्राने पुढचं जाणलं आणि जाणून सीतामान इच्छा पूर्ण होईल सीता सती ग्रह ग्रहा येऊनी सभेप्रती बंधू लवकरात लवकर तुझी असणारी इच्छा पूर्ण होईल दोघं मनात न उठली घरी आली लगेच असणारा कारभार चालू केला बहुलक्ष्मी भारत शत्रुघ्न जवळ बसलेले प्रभू रामचंद्र काय म्हणतात राज्य करीता असे रघुपती असते नाही नगरी प्रभू रामचंद्राचा राज्य करत असणारा असत्य अजिबात गावात कुठं नव्हतं खोटा टापानं अजिबात नव्हतं लांडीला वाडीत असली भांगड काय अजिबात नव्हती सत्याचा व्यवहार सगळं चलत होत स्वधर्माने सगळी नांदत होती पण आता निमित्त आहे भगवंताचं काय करतात पुढच्या अध्य ऐका यथा काही प्रजन्य पडे घरोघरी गोधनांचे वाडे घरोघरी म्हणजे वराडे कुमर कुमरींचे जनकरी हवामान यथा काळी प्रजन्य पडे पावसाळ्यात पाऊस हिवाळ्यात थंडी आणि उन्हाळ्यात कुफाळा जास्त असं असणार प्रभु रामचंद्राच्या राज्यामध्ये चाललेलं होतं म्हणजे घरोघरी म्हणजे खिल्लार गाईची गायीची कळपत होते कुणाच्या घरी दही दुधाला काही कमी नव्हतं म्हणजे असणार घरी असणार कुणाचे सर्वांचे असणार ज्याची त्याची होत होती ज्याचे त्याचे पाहुणे रावळे येत होते सुखाने आनंदाने म्हणजे असणार सर्व गाव अयोध्यानगर राहत होता कुणालाही काही कमी नव्हतं गोड रामायण पुढे सीते गमना सावधान अवधार का बाबा काका आपल्या सद्गुरु शांतीप्रमाणे एकनाथ महाराजांना शरण गेले शरण जाऊन म्हणतात पुढच्या त्या ठिकाणी पवित्र आणि पावन करणारी कथा आहे सीतामावली ढवाळ पूर्ण करायचे निमित्त देव कधी आपल्यावर येऊ देत नाही बाई पुढे घरात बाहेर काढायचे येऊ नाही का देव आपल्यावर येऊ देणार नाही कसं येऊ देत नाही पुढच्या काही काय शिक्षण ते काम ते मंडळींना करतात श्री संपवतो रामाय उत्तर कांडे अशोक वाटिका वर्णन नाम चत्रोध्याय भगवान i no, no, no. no, no, no.